गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण मुद्रा आणि वित्तीय बाजारपेठा या पेपरमधील Reserve Bank of India and monetary policy या प्रकरणाच्या अनुषंगाने अध्ययन करीत होतो. मागील तासामध्ये आपण तीन गोष्टींचं अध्ययन केलं होतं. पहिली बाब होती, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या साली झाली? भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? 1935. स्वातंत्र्यापूर्वी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे 1935. त्यानंतर दुसरी बाब आपण अभ्यासली होती, प्रसिद्धी हे पतनियंत्रणाचे कोणत्या प्रकारचे साधन आहे? रिझर्व्ह बँक मौद्रिक धोरण राबवत असताना अर्थव्यवस्थेतील पतनियंत्रणाचं साधन म्हणून दोन प्रकारच्या साधनांचा वापर करते. एक संख्यात्मक साधने आणि दोन गुणात्मक साधने. तर या प्रश्नामध्ये आपण पाहिलं की प्रसिद्धी हे पतनियंत्रणाचं कोणत्या प्रकारचं साधन आहे, संख्यात्मक साधन आहे का गुणात्मक साधन आहे? तर प्रसिद्धी हे पतनियंत्रणाचं गुणात्मक साधन आहे, याविषयी आपण माहिती घेतली. आणि त्यानंतर तिसरी बाब आपण अभ्यासली होती की प्रत्यक्ष कार्यवाही हे पतनियंत्रणाचे कोणत्या प्रकारचे साधन आहे. प्रत्यक्ष कार्यवाही म्हणजे काय आणि ती मध्यवर्ती बँकेकडून कुणावर केली जाते आणि ही प्रत्यक्ष कार्यवाही हे पतनियंत्रणाचं कोणत्या प्रकारचं साधन आहे याविषयी आपण माहिती पाहिली. तर प्रत्यक्ष कार्यवाही हे पतनियंत्रणाचं गुणात्मक साधन आहे. अशा प्रकारे आपण भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली, प्रसिद्धी हे पतनियंत्रणाचं कोणत्या प्रकारचं साधन आहे आणि प्रत्यक्ष कार्यवाही हे पतनियंत्रणाचं कोणत्या प्रकारचं साधन आहे याविषयी सविस्तर माहिती पाहिली होती. आजच्या तासामध्ये आपण आणखी तीन बाबी पाहणार आहोत. कोणकोणत्या तीन बाबी पाहणार आहोत आपण? तर या तासामध्ये आपण कोणती बँक कागदी चलनाची निर्मिती करते? अर्थव्यवस्थेमध्ये चलनी नोटा किंवा कागदी चलनाची निर्मिती कोणती बँक करते त्या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. तसंच सर्व बँकावर नियंत्रण ठेवणारी बँक म्हणजे कोणती बँक याविषयी सुद्धा आपण अध्ययन करणार आहोत. आणि तिसरी बाब आपण पाहणार आहोत की भारतात रेपो दराचा वापर कोणत्या वर्षीपासून सुरू झाला. पहा, कोणकोणत्या तीन बाबी आपण पाहणार आहोत. भारतात रेपो दराचा वापर कोणत्या वर्षीपासून सुरू झाला? एक. दुसरी बाब, सर्व बँकावर नियंत्रण ठेवणारी बँक म्हणजे कोणती बँक आणि कागदी चलनाची निर्मिती करणारी बँक म्हणजे कोणती बँक. या तीन प्रश्नांची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्याचं अध्ययन आपण करणार आहोत. तर बहुपर्यायी प्रश्नांच्या माध्यमातून ही माहिती आपण समजावून घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 49, क्वेश्चन नंबर 49. सुरुवातीलाच रिकामी जागा, डॅश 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 बँक कागदी चलनाची निर्मिती करते. आता कोणती बँक कागदी चलनाची निर्मिती करते हे आपल्याला खाली दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्याय निवडायचा आहे. अ मध्यवर्ती बँक, देशाची मध्यवर्ती बँक. ब पर्याय आहे व्यापारी बँक. क पर्याय आहे सहकारी बँक आणि ड पर्याय आहे वरील सर्व. तर योग्य पर्याय कोणता आहे? ड पर्याय आहे वरील सर्व, म्हणजे देशाची मध्यवर्ती बँक, व्यापारी बँक आणि सहकारी बँक या तिन्ही बँका कागदी चलनाची निर्मिती करतात का? तर नाही. तर देशाची मध्यवर्ती बँक ही कागदी चलनाची निर्मिती करते, म्हणून अ पर्याय मध्यवर्ती हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय आहे व्यापारी. चलन म्हणजे नोटा निर्माण करण्याचं काम, नोटा छापण्याचं काम हे देशाची मध्यवर्ती बँक करीत असते, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करीत असते. त्यामुळे अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय होता व्यापारी बँक. व्यापारी बँक चलन निर्मिती करीत नाही, कागदी चलनाची निर्मिती करीत नाही. व्यापारी बँक कोणत्या चलनाची निर्मिती करते? पतनिर्मिती करते.
स्वतःच्या क्रेडिटवर, स्वतःच्या पतीवर ती पतनिर्मिती करीत असते. मग अशा प्रकारे व्यापारी बँका कागदी चलनाची निर्मिती करीत नाहीत, तर व्यापारी बँका ह्या पतचलनाची निर्मिती करतात. त्यामुळे ब पर्याय हा अयोग्य आहे, कारण व्यापारी बँक कागदी चलनाची निर्मिती करीत नाही. ओके. क पर्याय आहे सहकारी बँक. सहकारी बँकासुद्धा कागदी चलनाची निर्मिती करीत नाही. सहकारी बँकासुद्धा त्या ठिकाणी व्यापारी तत्वावर चालतात आणि त्यासुद्धा पतनिर्मिती करू शकतात, परंतु त्या ठिकाणी कागदी चलनाची निर्मिती करू शकत नाहीत. म्हणून ब व्यापारी, क सहकारी आणि ड वरील सर्व, तर हे तिन्ही पर्याय अयोग्य पर्याय आहेत. योग्य पर्याय आहे अ मध्यवर्ती बँक. तर देशाची मध्यवर्ती बँक ही कागदी चलनाची निर्मिती करीत असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 50, प्रश्न क्रमांक 50. देशातील सर्व बँकावर नियंत्रण ठेवणारी बँक म्हणजे रिकामी जागा बँक होय. पहा, देशातील सर्व बँकांवर कंट्रोल ठेवणारी, नियंत्रण ठेवणारी बँक म्हणजे रिकामी जागा बँक होय. तर देशातील सर्व बँकावर नियंत्रण ठेवणारी बँक म्हणजे कोणती बँक आहे? पर्याय अ आहे मध्यवर्ती, ब आहे व्यापारी, क आहे सहकारी आणि ड आहे वरील सर्व. तर कोणती बँक देशातील सर्व बँकावर नियंत्रण ठेवणारी बँक म्हणून ओळखली जाते किंवा सर्व बँकावर नियंत्रण ठेवते? तर ते आहे अ पर्याय मध्यवर्ती बँक. तर ही मध्यवर्ती बँक देशातील सर्व बँकावर नियंत्रण ठेवीत असते, कारण ती सरकारचा प्रतिनिधी म्हणून काम करीत असते. ब आहे व्यापारी. तर व्यापारी बँका ह्या इतर बँकावर नियंत्रण ठेवणाऱ्या नसतात, म्हणून ब पर्याय अयोग्य आहे. क पर्याय आहे सहकारी बँक. सहकारी बँकासुद्धा देशातील सर्व बँकावर नियंत्रण ठेवीत नाहीत, फक्त अ पर्याय मध्यवर्ती हा योग्य पर्याय आहे, कारण देशातील सर्व बँकावर नियंत्रण ठेवणारी बँक म्हणजे देशाची मध्यवर्ती बँक होय. म्हणून अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. ब व्यापारी, क सहकारी आणि ड वरील सर्व हे तीनही पर्याय त्या ठिकाणी अयोग्य पर्याय आहेत. त्यानंतर आपण तिसरी बाब समजून घेणार होतो, ती म्हणजे भारतात रेपो दराचा वापर रिकामी जागा या वर्षापासून सुरू झाला. रेपो दराचा वापर कोणत्या वर्षापासून सुरू झाला ते वर्ष आपल्याला त्या ठिकाणी ओळखायचं आहे. तर रेपो दर म्हणजे काय? जेव्हा व्यापारी बँकांना निधीची आवश्यकता असते, पैशाची आवश्यकता असते, अल्प कालावधीसाठी निधीची आवश्यकता असते, तेव्हा व्यापारी बँका कर्ज रोखे रिझर्व्ह बँकेकडे गहाण ठेवतात आणि त्या बदल्यामध्ये रिझर्व्ह बँकेकडून निधी मिळवतात. असा निधी ज्या दराने व्यापारी बँका घेतात, ज्या व्याजदराने व्यापारी बँका घेतात त्या व्याजदराला रेपो दर असे म्हणतात. तर भारतात रेपो दराचा वापर रिकामी जागा या वर्षापासून सुरू झाला. तर भारतात रेपो दराचा वापर कोणत्या वर्षीपासून सुरू झाला? पर्याय अ आहे 1990, पर्याय ब आहे 1991, पर्याय क आहे 1992 आणि ड पर्याय आहे 1993. तर भारतामध्ये रेपो दराचा वापर कोणत्या वर्षीपासून सुरू झाला? तर योग्य पर्याय आहे क 1992. कारण भारतामध्ये व्यापारी बँकांना अल्पमुदती निधीची आवश्यकता असताना कर्ज रोखे रिझर्व्ह बँकेकडे गहाण ठेवून निधी मिळविता येतो आणि तो निधी ज्या व्याजदराने व्यापारी बँकांना मिळतो त्या व्याजदराला रेपो दर असे म्हणतात. आणि हा रेपो दराचा वापर भारतामध्ये 1992 पासून सुरू झालेला आहे. म्हणून क पर्याय 1992 हा योग्य पर्याय आहे. त्यामुळे अ पर्याय 1990, ब पर्याय 1991 आणि ड पर्याय 1993 हे तीन पर्याय अयोग्य आहेत. तर योग्य पर्याय आहे क 1992. ओके विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.